महाराष्ट्रामध्ये ऑगस्ट सप्टेंबर या कालावधीमध्ये अतोनात प्रकारची अतिवृष्टी झाली. महाराष्ट्रभर सर्वदूर पाऊस झाला. त्यामध्ये ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीमध्ये जवळपास 20 ते 25 दिवसांच्या या कालावधीमध्ये अतिवृष्टी झाली. अनेक ठिकाणचे शेती पिके शेती खरडून गेली आणि मग वाहून गेले. अशा पद्धतीच्या मध्येच शेतकऱ्यांच्या अतोनात प्रकारचे नुकसान झाले. यामध्ये आता शेतकऱ्यांना आशा लागलेली आहे ती राज्य शासनाकडून तातडीने पंचनामे पूर्ण व्हावेत आणि तातडीने त्यांच्याकडून मदत मिळावी आणि ही मदत साधारणतः दिवाळीच्या पूर्वी मिळावी अशी त्यांच्याकडून आशा व्यक्त केली जात आहे. याचबरोबर राज्यांचे कृषी मंत्री जे काही दत्ता भरणे आहेत त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे, जवळपास 29 जिल्ह्यामधील जे काही पंचनामे आहेत, जे काही क्षेत्र आहे, जवळपास 14,44,000 वरती क्षेत्रांचे जे काही पंचनामे पूर्ण झालेले आहेत, यावरही यापेक्षाही जास्त क्षेत्र बाधित होऊ शकते. अशा काही ठिकाणचे पंचनामे अद्याप देखील पूर्ण झालेले नाहीत. लवकरात लवकर हे पंचनामे पूर्ण करून शेतकऱ्यांना तातडीने मदत दिली जाईल अशा पद्धतीची माहिती त्यांच्याकडून देण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांना गरज आहे ती राज्य शासनाच्या माध्यमातून मदतीची आणि ही मदत अतितातडीने पंचनामे पूर्ण करून शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर मदत मिळावी अशी शेतकऱ्यांची आशा व्यक्त केली जात आहे. जेणेकरून खरीप हंगाम तर त्यांच्या हातातून गेलेलाच आहे, त्याच माध्यमातून त्यांच्या रब्बी हंगाम येण्यापूर्वी हे त्यांच्या खात्यामध्ये ही आर्थिक तरतूद होऊन आर्थिक मदत मिळावी अशी त्यांची आशा व्यक्त केली जात आहे. जेणेकरून त्यांना रब्बी हंगामाच्या पेरणीपूर्वी त्यांना हे बी बियाणे खरेदीसाठी यांचे उपयोग होईल, त्याचबरोबर त्यांची दिवाळी अतिगोडीमध्ये होईल अशा पद्धतीची आशा शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. आणि नेमकंच ही मदत राज्य शासनाकडून किती मदत दिली जाते अशा पद्धतीने प्रश्नही निर्माण केला जात आहे. याचबरोबर या अगोदर जवळपास 8,500 अशा पद्धतीची मदत दिली जात होती 2022-23 मध्ये आणि त्याचनंतर 23 मध्ये काही कारणास्तव हा GR बदलण्यात आला, 13,000 पर्यंत ही मदत देण्यात आली. परंतु मध्येच मे मध्ये नवीन एक GR तयार करण्यात आला, त्यामध्ये जवळपास 8,500 व बागायती पिकासाठी 17,000 आणि इतर पिकांसाठी 22,000 रुपयांचे मदत देण्यात येईल अशा पद्धतीचे त्या GR मध्ये परिपूर्ण माहिती देण्यात आली. मात्र आता ह्या पदामध्ये 8,500 रुपयांचं प्रति हेक्टर याप्रमाणे राज्य शासनाच्या माध्यमातून मदत दिली जाईल, या पलीकडे कुठल्याही पद्धतीची मदत दिली जात नाही असेही प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. राज्य शासनाकडून आता हेक्टरी जर 8,500 मदत दिली तर शेतकऱ्यांचे जवळपास कुठल्या पद्धतीनेही खर्च भरून निघणार नाही अशा पद्धतीचेही प्रश्नचिन्ह शेतकऱ्यांच्या मनामध्ये शेतकऱ्याकडून उद्भवत आहेत. याचबरोबर राज्यांचे जे काही आमदार खासदार आहेत यांच्याकडूनही लवकरात लवकर मदत मिळावी अशा पद्धतीचे त्यांच्याकडून लवकरात लवकर कृषी विभागाला कळवावे आणि आर्थिक मदतींची मागणी करावी अशा पद्धतीचेही प्रश्न शेतकऱ्याकडून निर्माण केले जात आहेत. त्याचबरोबर आता ही मदत वाढीव प्रमाणामध्ये मिळावी अशा पद्धतीने शेतकऱ्याकडून वेळोवेळी त्यांची राज्य शासन, कृषी विभाग व सरकारला विनंती करण्यात येत आहे. त्याचबरोबर आता तसं पाहिलं तर 8500 हेक्टरी आणि एकरीला पाहिलं तर कुठल्या पद्धतीने 1600-1700 रुपये येणार आहेत. मग शेतकऱ्यांना काय पुरणार आहे ही आर्थिक मदत आणि कुठल्या पद्धतीने त्यांचा जवळपास बियाणाचा खर्चही निघणार नाही, तर बाकी खर्च वेगळाच राहिला. त्याचबरोबर आता महाराष्ट्राबरोबर पंजाबमध्ये देखील अतिवृष्टी निर्माण झाली आणि त्याचबरोबर जवळपास केंद्रीय कृषी मंत्री जे काही शिवराज सिंग चौहान आहेत यांच्या माध्यमातून तेथील पाहणी करण्यात आली. ड्रोनद्वारे त्यांचे सर्व क्षेत्रांचे पंचनामे देखील करण्यात आले आणि लवकरात लवकर त्यांना मदतही जाहीर करण्यात आली. मग अशा पद्धतीचा निर्णय घेणारे सरकार ह्या महाराष्ट्राला हवं होतं आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये अतिवृष्टी आणि महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये तेथील आर्थिक परिस्थिती अगोदरच खराब आहे. तसे पाहिले तर महाराष्ट्राच्या तुलनेत उत्पादनाच्या क्षेत्रावरती व आर्थिक उत्पादनाच्या क्षेत्रावरती पंजाब कितीतरी पटीने मागे आहे आणि याचबरोबर तेथील मुख्यमंत्री किती तातडीने निर्णय घेतात आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कितीतरी पटीने त्यांना अतिवृष्टीच्या नुकसान भरपाई मिळाली जाते. साधारणतः हेक्टरी 20,000 रुपयांची मदत त्यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. त्याबद्दलच थोडक्यात त्यांच्याच माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पंजाबचे मुख्यमंत्री
ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਕੈਬਨਿਟ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਫੈਸਲਾ ਲਿਆ ਗਿਆ ਕਿ ਹੜ੍ਹਾਂ ਕਾਰਨ ਜਿਹੜੀ ਮਿੱਟੀ ਹੈ ਉਹ ਦਰਿਆਵਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਈ। ਕਿਸੇ ਸਮੇਂ ਬਿਆਸ ਬਹੁਤ ਚੌੜਾ ਹੁੰਦਾ ਸੀ, ਹੁਣ ਬਿਆਸ ਦਾ ਜਿਹੜੀ ਇਹ ਚੌੜਾਈ ਘਟ ਗਈ, ਪਾਣੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਆ ਗਿਆ ਉੱਪਰੋਂ ਤੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਮਾਰ।
पाहिला आपण पंजाबचे मुख्यमंत्री एकरी 20,000 रुपयांची रक्कम देतात, तर हेक्टरी आपल्या महाराष्ट्रामध्ये 8,500 रुपयाची रक्कम मिळाली जाते. मग महाराष्ट्राला अशा पद्धतीची नुकसान भरपाई का मिळू नये? त्याबरोबरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व BJP सरकार हे निवडून येण्याच्या अगोदर महाराष्ट्राची कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र पंजाबचे कुठल्याही पद्धतीचे आश्वासन न देता अतिवृष्टी निर्माण झाली, तेथील कर्जमाफी त्याचबरोबर अतिवृष्टीचे नुकसान भरपाईची कितीतरी पटीने महाराष्ट्राच्या पटीने जास्त नुकसान भरपाईची अंमलबजावणी लवकरात लवकर मिळवून देण्याचे त्यांनी आश्वासन दिलेले आहे आणि त्यांचे जो काही निधींची तरतूद आणि त्याचबरोबर निधी जाहीर करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्राचे अद्याप देखील काही जिल्ह्यांचे पंचनामे अजून बाकी आहेत आणि ह्या निधी कधी मिळतोय आणि तुटपुंजी मदत दिली जात आहे खरं, पण लवकरात लवकरही ही मदत दिली जात नाही. अद्याप देखील पंचनामे पूर्ण झाले नाहीत.
ह्या पद्धतीने शेतकऱ्यांना कधी मदत मिळावी या असे बरेच सारे प्रश्न शेतकऱ्याच्या वतीने निर्माण केले जात आहेत. महाराष्ट्राला पण राज्य शासनाकडून सरकारकडून कर्जमाफी मिळावी आणि ही रक्कम मिळणारी 8,500 हेक्टरी न देता जवळपास 10,000 रुपयांची रक्कम एकरी दिली जावी, साधारणतः पंजाबच्या अर्धे तरी एकरी दिली जावी, अशा पद्धतीची सरसकट अतिवृष्टी जाहीर करावी, अशा पद्धतीचे शेतकऱ्यांच्या मते व माझ्या मते निर्णय घ्यावेत लवकरात लवकर आणि शेतकऱ्यांची दिवाळी व खरी रब्बी हंगामाची पेरणीपूर्वी ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळावी ही आशा व्यक्त करूया. सरकार तातडीने अतितातडीने मदत करेल हीच आशा व्यक्त करूया. आणि तुम्हाला काय वाटते, हे सरकार वाढीव रक्कम देईल का आणि ही रक्कम तुम्हाला कितपत पुरेल आणि खर्च शेतकऱ्यांचे कितपत निघेल याबद्दल अवश्य कळवा. आणि याबद्दल जे काही प्रश्न असतील तुम्ही अवश्य कमेंटमध्ये विचारू शकता. याबद्दल शंकेचे निरसन करण्यासाठी आपण वेळोवेळी प्रयत्न करणार आहोत. तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर मिळत राहील.